Hello, नमस्कार आणि सगळ्यांचं स्वागत. हा व्हिडिओ शेअर करायचा की नाही थोडेसे कन्फ्यूज होते, पण म्हटलं तुम्हालाही हा बराच उपयोगी पडू शकतो, कारण बरेच जण अगदी लहान सहान गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि जेव्हा आपण इतर कोणाचं बघतो तेव्हा आपल्याला ते क्लिक होतं किंवा आयडिया येते. तसंच झालं, काल मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते आणि तिच्या घरचं सिंक तर साफ आपणही ठेवतो, पण बाजूचा जो एरिया होता तो एकदम क्लीन आणि त्यावर काहीच व्हाईट स्टेन्स नव्हते. नाहीतर काय होतं, व्हाईट स्टेन्सचा म्हणजे हार्ड वॉटरचा इतका प्रॉब्लेम होतो की आजकाल सगळ्यांकडेच व्हाईट स्टेन्स व्हायला लागले आणि ते कसे घालवायचे ना आपल्याला काहीच कळत नाही. इतकी सोपी टीप होती ना, मीही केली आहे, पण ती योग्य प्रकारे कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. माझ्या घरीही दोन वॉश बेसिन आहेत आणि दोन्हीचा जो बाजूचा एरिया आहे किंवा कडप्पा आहे, प्लॅटफॉर्म आहे, तो काळ्या कलरचा असल्यामुळे त्यावर जास्त व्हाईट स्टेन्स दिसतात. तर घरी आल्यानंतर मी तिची ती जी होती टिप ती वापरली आणि फक्त अर्ध्या पोर्शनमध्ये मी ती अप्लाय केली. तुम्ही बघू शकता की किती फरक आहे त्या पोर्शन आणि या पोर्शनमध्ये. आता तिकडचा खराब झाला आणि इकडचा खराब होणार नाही असं तर नाही ना. मी तो साफ केला आहे आणि म्हणूनच मला वाटलं की हा व्हिडिओ तुमच्याशीही शेअर करणं तेवढंच उपयोगाचं ठरू शकतं. बऱ्याच जणी माझ्यासारख्या असेल की ज्यांना माहिती नसेल. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला माझे जे दोन्ही वॉश बेसिन आहे त्याचा आजूबाजूचा भाग दाखवते. खरं तर दाखवायलासुद्धा मला कसं तरी वाटतंय, कारण खूप दिवस झाले तो स्वच्छ केला नव्हता आणि सगळे व्हाईट स्टेन्स त्यावर होते, डाग दिसत होते आणि खूप घाण दिसत होता. पण असं असू शकतं बऱ्याच जणांकडे की ते वैतागले असतील ते व्हाईट स्टेन्स काढून काढून, शेवटी जे होत आहेत ना ते होऊ द्यायचं असं आपण करतो कधी कधी. हार्ड वॉटर तर आहेच, पण त्या ठिकाणी पाणी साचत असेल तर आणखीनच व्हाईट स्टेन्स पडतात. जसं सिंकचा एरिया असतो त्यामध्येही सारखं पाण्याचं काम असतं, तर तिथेही खूप व्हाईट स्टेन्स आलेले आहेत आणि हे वॉश बेसिनचं खरंच खूप घाण दिसतंय. तर त्यासाठी आज मी वापरणार आहे हार्पिक. आता हार्पिक यामुळे म्हणते कारण हार्पिक हा ब्रँड सगळ्यांनाच माहिती आहे. माझ्याकडे हार्पिक नाही आहे, त्याच्या रिलेटेड वेगळा ब्रँड आहे, पण त्या हार्पिकसारखंच म्हणजे टॉयलेट क्लीनर आपण जे वापरतो ना ते आपल्याला वापरायचं आहे. जे आपण वॉश बेसिनसाठी क्लीन करण्यासाठी वापरत होतो, आता आपल्याला ते व्हाईट स्टेन्स काढण्यासाठी वापरायचं आहे. सगळ्यात आधी मी ते टाकून घेतलं आणि थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये टाकायचं, कंजूशी अजिबात करायची नाही, त्यांनी काहीही होणार नाही आहे. तर सगळ्यात आधी टाकलं, त्यानंतर ते स्प्रेड करून घेतलं. जिथे जिथे व्हाईट स्टेन्स जास्त आहेत ना ते एकाच याच्यात निघणार नाही हे मलाही माहिती आहे, पण बराचसा फरक पडला म्हणून मी ते खूप सारं टाकलं आणि सगळीकडे पसरवून घेतलं. त्याचप्रमाणे हा सिंकचा एरिया आहे, या एरियामध्ये सुद्धा मी हाफ पोर्शनमध्येच टाकलं आणि इथेही पसरून घेतलं. आता जो मेन माझा सिंक आहे म्हणजे कॉमन वॉश बेसिन, त्या एरियामध्ये खूप जास्त व्हाईट स्टेन्स आहे, तुम्ही बघू शकता. तर तिकडचे एकाच ह्याच्यात जातील की नाही मलासुद्धा माहिती नाही, कन्फ्यूज्ड आहे मी पण, आणि मी तेवढा विचारही केला नाही, मला फक्त साफ करायचा आहे. झाल्यानंतर खूप स्ट्रॉंग स्मेल येत होता ते टाकल्यानंतर, तर मास्क घालायचं आणि हातामध्ये ग्लोव्स असेल तर ते घाला किंवा मग साधी कॅरीबॅग घ्याला आणि आपला जो ताराची घासणी असते ना त्यांनी स्वच्छपैकी म्हणजे खरखरीत घासून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही व्हाईट स्टेन्स असतात ते इतके हार्ड असतात किंवा ते जातच नाही, त्याला खूप जोरजोरात घासावं लागतं. आणि जे अगदीच स्ट्रॉंग आहे किंवा जिथे सारखं सारखं पाणी थांबतं तिकडचे जाणं I don't know possible आहे की नाही, ते सुद्धा गेलेत तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर अगदी खरखरीत ताराच्या घासणीने मी सगळं घासून घेतलं आणि लगेचच आता धुणार नाही आहे. पहिले दहा मिनटं ठेवलं, घासल्यानंतर परत आता पाच मिनटं ठेवणार आहे आणि त्यानंतर बाकीचा जो एरिया आहे तो सुद्धा तसाच स्वच्छ घासून घेते. घासता घासता जे व्हाईट स्ट्रेन्स आहेत ना ते सगळे निघताना दिसत आहेत, तुम्हाला क्लिअर व्हिडिओमध्ये दिसतंय. आणि बरेचदा काय होतं, व्हिडिओ बघताना व्हाईट स्टेन्स काढलेले दाखवतात पण ती जागा ना वाळलेली नसते, म्हणजे ओलीच असते, त्यामुळे कन्फ्यूज्ड होतो आपण की खरंच निघालेत की नाही. जसं आत्ताच्या व्हिडिओमध्ये दिसतंय, इकडचीही बाजू आणि इकडची बाजू सारखीच दिसते, पण मी व्यवस्थित पुसून दाखवणार आहे की खरंच ते निघालेत का. पाच मिनटं झाल्यानंतर मी ते स्वच्छ धुवून घेतलं आणि धुतल्यानंतर मी व्यवस्थित कपड्याने पुसून घेणार आहे आणि वाळल्यानंतर किंवा सुकल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आता हे सिंक कसं आहे ना, त्याच्या खालच्या बाजूने नेहमी पाणी साचतंच, तर त्यामुळे सगळे जे व्हाईट स्टेन्स आहेत ते निघालेले नाही आहेत, पण बऱ्यापैकी खूप व्हाईट स्टेन्स स्वच्छ झाले आहेत. जे एकदम हार्ड होते त्याला खूप घासलं पण तरीसुद्धा ते निघाले नाही आणि एका याच्यात ते निघणारे नाही, त्याला थोडंसं जास्त करावं लागेल किंवा मग प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला ती प्रोसेस करावी लागेल आणि त्यानंतर रिझल्ट मिळतो का परत तुम्हाला दाखवेल. हा बघा, हा जो सिंकचा साईड आहे ना त्या साईडनी पाणीच असतं, त्यामुळे हे व्हाईट स्टेन्स कधीच जाणार नाही असं मला वाटतं. पण इतकं स्वच्छ दिसत होतं ना, जे काही व्हाईट स्टेन्स होते ते सगळे गेलेत. आता या जागीही मी अर्ध्या पोर्शनमध्ये केलं होतं आणि बाकीचा पोर्शन करायचा की नाही थोडेसे कन्फ्यूज होते, पण हा पोर्शन बऱ्यापैकी क्लीन झाला म्हणून बाकीचा जो आजूबाजूचा पोर्शन आहे तो सुद्धा तसाच, म्हणजे पंधरा मिनटं आपल्याला ठेवावं लागतं आणि त्यानंतर ऑलमोस्ट व्हाईट स्ट्रेन्स गेलेले आहेत. टॉयलेट क्लीनर याआधीसुद्धा मी वापरलं होतं, पण ते पंधरा मिनटं ठेवायचं ही टीप माझ्या मैत्रिणीकडून मला मिळाली आणि आज मी ती तुमच्याशी शेअर केली. आणि हो, व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्डमध्ये आहे कारण मला खूप मोठा व्हिडिओ बनवायचा नव्हता, खूप जास्त वेळ तुमचा घ्यायचा नव्हता. छोटी टीप आहे म्हणून ती थोडक्यातच तुमच्याशी शेअर करायची होती. तर अजूनपर्यंत तुम्ही हार्पिक वापरलं नसेल असं व्हाईट स्टेन्स काढण्यासाठी तर एकदा नक्की वापरून बघा. खरंच मी तरी हॅपी आहे आणि माझ्या वॉश बेसिनचा आजूबाजूचा एरिया खूप स्वच्छ दिसतोय. सो नक्की ट्राय करा, फक्त पंधरा मिनटं ठेवायचं आहे आणि तुम्हाला ऑलरेडी माहीत होतं तर तुमच्या आजूबाजूंच्या किंवा मैत्रिणीला नक्की सांगा, कारण बऱ्याचशा लहान सहान गोष्टी आपल्याला माहीत नसतात. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चला मग बाय.